नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर आता सरकारकडनं अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना दिवाळीपूर्वीच भाऊबीज भेट देण्यात येणार आहे. तर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दिवाळीपूर्वी 2000 रुपये बोनस म्हणून मिळणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, महिला बालविकास विभागातर्फे याची माहिती देण्यात आलेली आहे. अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट. महाराष्ट्रातील बालकांच्या पोषणासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना यशस्वीरित्या अंमलात आणण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस अतिशय समर्पित भावनेने सेवा देतात. यांनी सीम सेवेप्रती आदर व्यक्त करत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना भाऊबीज भेट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे एकूण 40.61 कोटी रुपये निधी तात्काळ मंजूर करण्यात आलेला आहे. तर आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपये दिवाळीपूर्वीच बोनस म्हणून मिळणार आहे. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून मात्र जा.